तुम्हाला सुद्धा सगळ्यांना ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. Merry Christmas. आज आहे ख्रिसमस आणि इकडे ख्रिसमसची सगळी खूप धामधूम असते, तुम्हाला माहितीच आहे. आणि इवाला पण सांताक्लॉजकडून गिफ्ट हवं होतं. आता खराखुरा सांताक्लॉज एवढे गिफ्ट द्यायला कुठे शाणा आलाय बनून. तर आम्ही इवाला काय सांगितलं होतं, ती हाताने अजून खात नाही ना, तर आम्ही तिला सांगितलं होतं की तू जर तुझ्या हाताने खाल्लंस आणि गुड बिहेव करायला लागलीस, स्पेशली स्वतःच्या हाताने अन्न खाणं हे गुड बिहेवमध्ये येणारं होतं, तर तू जर ते तसं केलंस तर तुला सांताक्लॉज, लक्ष्मी माता आणि सगळे बाप्पा मिळून गिफ्ट देणार आहेत आणि ते मोठं गिफ्ट देणार आहेत. जर आम्ही तुला भरवलं तर त्या गिफ्टची साईज छोटी होणार आहे आणि जर तू काही खाल्लंसच नाही एखाद्या दिवशी तर तुला काहीच मिळणार नाही. त्याप्रमाणे हे असे छोटे मोठे गिफ्ट सगळे पॅक केलेले आहेत. तर मोठे गिफ्ट ह्यासाठी ज्या ज्या दिवशी तिने स्वतःच्या हाताने खाल्लं आहे ती ट्रीट, आणि ज्या दिवशी तिला आम्ही भरवलं आहे त्याचं छोटं छोटं गिफ्ट, आणि ज्या दिवशी तिने काहीच नाही खाल्लेलं तर त्याचं काहीच गिफ्ट नाही मिळणार आहे आणि हे तिला माहिती आहे. तर त्याच्यामुळे मी आत्ता सकाळी उठून 6:30लाच खाली येऊन गिफ्ट पॅक केले आणि हे असे ठेवलेले आहेत. आता तुम्हाला ह्या झाडावरती सांताक्लॉज, स्नोमॅन, ऑर्नामेंट्स बाकीचे वेगळे वेगळे ते दिसतीलच, आणि त्याचबरोबर तिचे हे असे बाप्पा पण बसलेले असतात, कारण की बाप्पा सगळ्यात वरती असतात आणि ते पावर देतात वगैरे असा तिचा कन्सेप्ट आहे.